नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे हे अभ्यासत आहोत. त्यातील आपण अवयव पद्धतीने समीकरणे कशी सोडवायची याचा अभ्यास करत आहोत, या घटकाचा अभ्यास करत आहोत. तर त्यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये काही उदाहरणं सोडवलेली पुस्तकातली बघितलेली आहेत. आता या व्हिडिओमध्ये आज आपण त्याती सोडवलेली उरलेली उदाहरणं बघणार आहोत, त्याचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता हे उदाहरण क्रमांक 3 बघा. 3y वर्ग वजा 15y म्हणून 3y वर्ग वजा 15y बरोबर 0 म्हणून 3y कंसामध्ये y वजा 5 ही याची आपण फोड करून घेतली, कारण 3y बाहेर काढले आणि 3y बाहेर काढल्यावर हे 15ची फोड कशी केली, 5 घेतली का, तर तीनाने जेव्हा आपण ह्या y वजा 5ला गुणू, 3yने जेव्हा ह्या y वजा 5ला गुणू तेव्हा आपल्याला हे उत्तर मिळतं 3y वर्ग वजा 3 पाची 15y आणि बरोबर म्हणजे त्यामुळे 3y कंसात y वजा 5 बरोबर 0 म्हणून 3y बरोबर 0 किंवा y वजा 5 बरोबर 0 म्हणून y बरोबर 0 किंवा y बरोबर 5 म्हणून वर्ग समीकरणाची मुळं किती आहेत, 0 आणि 5. आता हे चौथं उदाहरण बघा, x वर्ग वजा 3 म्हणून x वर्ग वजा 3 बरोबर 0 म्हणून x वर्ग वजा कंसामध्ये वर्गमुळात 3चा वर्ग बरोबर 0 म्हणून x कंसात x अधिक कंसात वर्गमुळात 3 आणि x वजा वर्गमुळात 3 बरोबर 0 म्हणून x अधिक वर्गमुळात 3 बरोबर 0 किंवा x वजा वर्गमुळात 3 बरोबर 0 म्हणून x बरोबर वजा वर्गमुळात 3 किंवा x बरोबर वर्गमुळात 3 म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळं आपल्याला काय मिळालेली आहेत, वजा वर्गमुळात 3 आणि वर्गमुळात 3. आता हे पाचवं उदाहरण बघा काय आहे ते. इथे 6 वर्गमुळात 3x वर्ग अधिक 7x बरोबर वर्गमुळात 3. मग आता 6 वर्गमुळात 3x वर्ग अधिक 7x वजा वर्गमुळात 3 बरोबर 0, कारण हे वर्गमुळात 3 आपण काय केले, डाव्या बाजूला घेतले म्हणून 6 वर्गमुळात 3x वर्ग अधिक 9x वजा 2x वजा वर्गमुळात 3 बरोबर 0. आता इथे ही जी वजा 9 आपल्या इथे 9x वजा 2xची फोड इथे बघा कशी दिली आहे, तर हे वर्गमुळात इथे 6 वर्गमुळात 3 गुणिले हे वजा वर्गमुळात 3 बरोबर किती येतात, 18 येतात, कारण हे 6 आणि हे वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 गुणिले जर केले तर येतं 3 उत्तर येतं, म्हणून 6 गुणिले 3 म्हणजे 6 त्रिक 18 आणि हे चिन्ह वजा. आता वजा 18ची फोड कशी येते, तर 9 आणि वजा 2 आता हे वजा चिन्ह आपण 2लाच का दिलं छोट्या संख्येला आणि मोठी संख्या जी आहे ती अधिक का ठेवली, तर इथे आपल्याला मध्ये 7 आहेत, अधिक 7 आहेत, म्हणून ह्या 9मधून जर हे वजा 2 गेले तर आपल्याला उत्तर येतं 7, अधिक 7. म्हणून 9 बरोबर 3 वर्गमुळात 3 गुणिले 3, म्हणजे हे 3 गुणिले हे वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3 किती केले ते 3च येतं, म्हणून 3 त्रिक 9, म्हणून हे अशा पद्धतीने ही फोड झालेली आहे. आता पुढे उदाहरण बघा, 3 वर्गमुळात 3 एक्स कंसात 2x अधिक वर्गमुळात 3 म्हणजे हे घेतलेलं आहे, वजा 1 व कंसात 2x अधिक वर्गमुळात 3 बरोबर 0, म्हणून 2x अधिक वर्गमुळात 3 कंस पूर्ण दुसऱ्या कंसात 3 वर्गमुळात 3x वजा 1 बरोबर 0, म्हणून 2x अधिक वर्गमुळात 3 बरोबर 0 किंवा 3 वर्गमुळात 3x वजा 1 बरोबर 0, म्हणून 2x बरोबर वर्गमुळात वजा वजा वर्गमुळात 3 किंवा 3 वर्गमुळात 3 एक्स बरोबर 1, म्हणून एक्स बरोबर वजा वर्गमुळात 3/2 किंवा एक्स बरोबर 1/3 वर्गमुळात 3. म्हणून वर्गसमीकरणाची मुळं काय आलेली आहेत, वजा वर्गमुळात 3/2 आणि 1/3 वर्गमुळात 3. तर विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे आपण सोडवलेली उदाहरणं बघितलेली आहेत, त्यांचा अभ्यास केला आहे. आता यांच्या आधारे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सराव संच 2.2 सोडवणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.